काय माहिती. नमस्कार, आदर्श लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतोय. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कार रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला यावं अशा पद्धतीच्या मागणीसाठी आज तुम्ही पाहू शकता दिबा पाटलांच्या जयंतीच्या निमित्ताने नवी मुंबईच्या माध्यमातून आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बाळाधार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही रॅली या ठिकाणी जासई येथे जाणार आहे. तुम्ही पाहू शकता विमानतळाच्या बाजूचा हा परिसर आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने या ठिकाणी रथ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रथावरती बसून या ठिकाणी ही रॅली या ठिकाणी जात शकता. बाळा मामा हे भिवंडीचे खासदार आहेत आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून ही 2,000 ते 2,500 कार रॅली या ठिकाणी जासईकडे रवाना होताना आपल्याला पाहतो. सध्या आपण नवी मुंबई विमानतळाचा जो कंपाऊंड आहे त्या कंपाऊंडच्या बाजूने ही रॅली चाललेली आहे. पुढे तुम्ही पाहू शकता चिंचपाडा या ठिकाणी एक स्टॉप ठेवलेला आहे. याच्या अगोदर नवी मुंबईचा जो गेट आहे त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी थांबलेले ते सगळी व्यवस्था करण्यात आली होती आणि आता पुढे ही रॅली जात आहे, जासईकडे रवाना होताना आपल्याला पाहत आहोत. तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने या ठिकाणी रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. 2,500 कार बाय रॅली या ठिकाणी येत आहेत.
रॅलीच्या माध्यमातून या ठिकाणी दिबा पाटलांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी हजारो कार आणि गाड्यांचं या ठिकाणी समाज होत आहे. लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता, आदर्श न्यूज लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून हे लाईव्ह दृश्य आपण पाहत आहोत. बाळामामांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत या ठिकाणी जागोजागी होत आहे. भिवंडीवरून, ठाण्यावरून त्यांनी ही रॅली या ठिकाणी आता आलेली आहे. झाशीकडे या रॅलीचं रवानगी होत आहे आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी कार रॅली या ठिकाणी येत आहे. तुम्ही पाहू शकता लाईव्ह दृश्य आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे आपण दाखवत आहोत. लक्षात घ्या, हजारो 2-2.5 हजार कार या ठिकाणी आहेत आणि त्याच्या माध्यमातून हे लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहोत. ही रॅली दिबा पाटलांच्या नाव जे आहे नवी मुंबई विमानतळाला दिलं पाहिजे अशा प्रकारच्या मागणीतून या भूमिपुत्रांचं हे आंदोलन या ठिकाणी पाहू शकता. येत्या 30 सप्टेंबर रोजी नरेंद्र मोदी साहेबांची या ठिकाणी नवी मुंबईमध्ये रॅली होणार आहे आणि त्यामुळे त्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना मागणी करण्यासाठी रॅली होण्याच्या अगोदर त्यांची नरेंद्र मोदींची रॅली या ठिकाणी दिबा पाटलाचं नाव नवी मुंबई विमानतळ ठिकाणी होत आहे. तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येने कार रॅलीचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय. ही पाहू शकता 2,500 कारचं या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा दिबा पाटलांचं नाव या नवी मुंबईमध्ये हजारोंच्या संख्येने या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बाईकवरती या ठिकाणी बघा ती मंडळी, भूमिपुत्र मंडळी या ठिकाणी येत आहेत आणि त्यांनी सुद्धा ही मागणी आहे की दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला दिलं पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून ही रॅली पाहू शकता. समोर ही रॅलीच्या बघा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी ही गाड्यांचा हवा, गाड्यांचा ताफा हा जासईकडे जाताना आपण पाहत आहोत. तर त्या चिंचपाडा या ब्रिजच्या ठिकाणी त्यांचं मोठे जंगी स्वागत होणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा पुढे जासई मार्गे जासई येथे ही रॅलीची तिथे समापन होणार आहे. त्यासाठी ही भिवंडीवरून, ठाण्यावरून ही आलेली कार रॅली या ठिकाणी पाहू शकता. 2,500 कार यांचा ताफा या ठिकाणी जाताना पाहू शकता. दोन्ही लाईन बघू शकता, येणारा आणि जाणारा जो मार्ग आहे या ठिकाणी या गाड्यांसाठी खुला करण्यात आलेला आहे. हा जो परिसर आहे नवी मुंबई विमानतळाचा जो कंपाऊंड आहे मोठा, त्या कंपाऊंडच्या जवळून हा मार्ग जात आहे आणि पुढे चिंचपाडा मार्गे जासईला हा उरणकडे हा ताफा सगळा गाड्यांचा जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाहू शकता लाईव्ह दृश्य आदर्श लाईव्ह लॅनच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. मला काय कसं करणार वर गेलं कर्ज उरलेलं काय उरलेलं काय होत नाही. करलेलं बरोबर करू दे ना.
चला जाऊ का?
ऑल इंडिया राईड केले, नेपाळ, भूटान, बांगलादेश फिरले आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड पण गेले.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
या ठिकाणी लोकप्रिय खासदार, आमचे लाडके खासदार सन्माननीय श्री सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. स्वागत करतो आम्ही 27 गाव संघटनेच्या माध्यमातून, भूमिपुत्रांच्या माध्यमातून. अमर रहे, अमर रहे! बाळ्यामामा आगे बढ़ो! बाळ्यामामा आगे बढ़ो! बाळ्यामामा आप आगे बढ़ो! या ठिकाणी 27 गाव संघटनेच्या माध्यमातून तसेच या परिसरातील सर्व 95 गाव असतील, नैना असेल, सर्व भूमिपुत्रांच्या माध्यमातून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत सर्व नेत्यांचं.
तसेच खासदार संजय दिबा पाटील यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आम्हा भूमिपुत्रांसाठी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत, तरी त्यांचं सुद्धा
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही मनपूर्वक या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. तमाम हार्दिक स्वागत. तमाम दिबा पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या अंतकरणातून.